नमस्कार, B B C Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी हनुमंत भोसले आणि आपण पाहत आहात B B C Kaij Live संवाद. आज विषय घेतोय आपण, काल आपल्या सगळ्यांना माहिती की महाराष्ट्रामध्ये चवदार तळ्याच्या काठी महाड इथं जितेंद्र आव्हाड यांनी एक आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये त्यांनी महाराष्ट्र शासन अर्थात केंद्र शासनानं अभ्यासक्रमामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मनुस्मृती, मनाचे श्लोक आणि भगवद्गीता या तिन्ही आध्यात्मिक घटकांचा समावेश करण्याचा मानस केलेला आहे आणि तसा प्रस्तुत आराखडा त्यांनी जाहीर केलेला आहे. आता याच्यातील भगवद्गीता हा ठीक आहे, एक वेगळा संदेश देतोय, त्याच्याबद्दल फारसं कुणाचा आक्षेप नाही आहे. परंतु मनाचे श्लोक, ज्यामध्ये हे मनाचे श्लोक शिकण्यासाठी एक विशिष्ट अधिकार विशिष्ट वर्गाचा आहे असं काहीतरी दावा केलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर आक्षेप आहे. आणि सगळ्यात मोठा आक्षेप मनुस्मृतीवर आहे. मनुस्मृती ही पूर्णतः भारतीय महिलांच्या विरोधात आहे. मग ती महिला कोणत्याही जाती धर्माची असो, तिच्याबद्दल केलेली मनुस्मृतीमधील टिप्पणी ही अत्यंत गंभीर आणि अत्यंत धक्कादायक आहे आणि त्यामुळं निश्चित याचा विरोध होणं गरजेचं होतं आणि ते जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या नेत्यानं तो केलाही. आता ते कोणत्या पक्षाचे आहेत, ते कोण आहेत, हे याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. मात्र जेव्हा एखादी कृती होते तेव्हा तो कार्यकर्ता कोणत्या पक्षाचा आहे, त्याच्यामागं कोणता नेता आहे, याचा फायदा कोणाला व्हायला, याचा तोटा कोणाला व्हायला, या गोष्टी निश्चित राजकारणामध्ये गृहीत धरल्या जातात आणि तेच इथंही झालं. जितेंद्र आव्हाड यांनी तळदा या चवदार तळ्याच्या काठी हा सत्याग्रह केला, ज्यामध्ये त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि चवदार तळ्याचं पाणी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी विषम परिस्थितीमध्ये केलं त्याचा एक कृती म्हणूया आपण किंवा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ठीक आहे, जितेंद्र आव्हाड यांच्यावर खरं तर सगळ्यात मोठी या आंदोलन करताना जी त्यांनी कृती केली ती नक्कीच अक्षम्य आहे. कारण हे आंदोलन करताना मनुस्मृतीचं दहन करताना त्यांनी चुकून म्हणा किंवा त्यांच्या मानसिकतेचा आज आपल्याला काही माहीत नाही आहे, परंतु त्यांच्या हातून ज्या पोस्टरवर किंवा ज्या त्यांच्या हातातील जे काही पॅम्पलेट पोस्टर होते त्याच्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र होतं आणि तेच त्यांनी संपूर्ण जग जाहीरपणे फाडल्याचं या ठिकाणी दाखवण्यात आलं आहे आणि सगळीकडं ते व्हायरलही झालेलं आहे. निश्चितच ही घटना खूपच गंभीर आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अशा प्रकारे फोटोचं फाडणं हे कोणालाही मान्य होणार नाही. मात्र दुसरीकडं आपण जर बघितलं तर सर्वप्रथम जितेंद्र आव्हाड यांनी जी गोष्ट केली ती म्हणजे मनुस्मृतीचं दहन. हे करायला महाराष्ट्रातून कोणीच पुढं का आलं नाही हा प्रश्न येतो. आपण पहिल्या गोष्टीचा तर निषेध केला, त्यांनी ते करायला नको होतं आणि त्यांच्या हातून ती चूक झाली. आपल्या माहितीप्रमाणे त्यांनी ती चूक मान्य करून ही माझ्याकडून अक्षम्य चूक झालेली आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक आंबेडकर वाद्यांचं किंवा प्रत्येक भारतीयांचं मी माफी मागतो असं काहीतरी त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. मला वाटतं ठीक आहे, जग जाहीरपणे माफी मागितल्यानंतर काही अंशी आपण त्यांच्याकडं एक माणुसकीतून बघायला पाहिजे. खरं तर माफी मागणं, एखादा गुन्हा करणं, माफी मागणं थोडंसं त्याच्यातही हे वाटत नाही परिपूर्णता, परंतु त्यांनी ते केलं. आता भाग राहिला दुसरा की मनुस्मृती सारखा विषय शिक्षण क्षेत्रामध्ये आणला जातो कसा काय, आणि आणला जात असताना चोर पावलानं म्हणा किंवा स्लो पायज पॉयझन द्यावं अशा पद्धतीनं फक्त दोन श्लोक घेतलेले आहेत असं त्याचं स्पष्टीकरण करणं हे कितपत योग्य आहे. ते दोन असोत किंवा एक असो, शेवटी मनुस्मृतीतला तो श्लोक आहे हे आपण विसरू नये आणि म्हणून याचा निषेध व्हायलाच पाहिजे. कारण आम्ही एका भारत देश हा जगात एक महान शक्ती बनायला चाललेला आहे आणि दुसरीकडे जर त्याची वाटचाल मनुस्मृतीच्या दिशेनं असेल तर मला मा माहीत नाही हा देश नेमकं काय साध्य करण्यासाठी निघाला आहे ते. आणि हे करत असताना निश्चितच जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. मात्र या ठिकाणी अधोरेखित करण्यासारखी एक गोष्ट आहे की महाराष्ट्रातील म्हणा किंवा भारतातील आंबेडकरावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीपेक्षा भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षानंच ही आंदोलनं हाती घेतलेली आहेत की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्याचा. निश्चित मी मगाच म्हणलं आणि पुन्हा आपण म्हणूया त्या गोष्टीचा निषेधच आहे आणि पुन्हा आपण व्यक्त करूया कुणाला शंका असली तर. पण एक तर त्यांनी माफी मागितली आणि त्या अनावधानानं आंदोलन करताना जोशात त्यांच्याकडून झालेली कृती हे सगळ्या भारताला कळलेलं होतं. परंतु दुसरीकडं आम्हाला एक मागणी किंवा आम्हाला एक इथं विचार ठेवा वाटतो की जेव्हा तुम्ही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करता त्यावेळी मनुस्मृतीबद्दल एक शब्दही का बोलत नाही? जर तुम्ही जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करायला प्रामाणिकपणे निघालात ना, पहिली गोष्ट तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर कोणाचं किती प्रेम आहे होतं हा भारतीय इतिहास साक्षीदार आहे. त्यामुळं कुणीतरी रस्त्यावर येऊन उगाच धिंगाणा घालून ते व्यक्त करून उपयोग बी होणार नाही. परंतु त्यापूर्वी जर हे जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करताना जर मनुस्मृतीचाही निषेध केला असता कोणी तर या आंदोलनाला काहीतरी प्रामाणिकपणाचं लेबल लागलं असतं, परंतु तसं झालेलं नाही. कारण फक्त जितेंद्र आव्हाडच नको आहे, त्याच्यामागं पुन्हा शरद पवार कसे कारणीभूत आहेत हे सगळं रचण्यापेक्षा हे निषेध करायला रस्त्यावर उतरलेल्या प्रत्येक, मग भारतीय जनता पार्टी असेल, त्यांचे मित्रपक्ष असतील, खास करून अजित पवार गट राष्ट्रवादींचा असेल, मला वाटतं शिंदेगट काही दिसला नाही आम्हाला निषेध करताना, पण जे काही असतील यांना एकच प्रश्न आहे की तुम्ही मनुस्मृतीबद्दल तुमचं काय मत आहे, याच्याबद्दल तुम्ही एकही शब्द का काढत नाही? आणि पुन्हा सांगताय की नाही तसा काही विचारच नाही, आणण्याचा विचारच नाही, दोन श्लोक तरी तुम्ही का आणले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील. कारण कारण की हा विषय खूप गंभीर आहे. मी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यासारखे महापुरुष यांच्या अनेक वेळा समाजकंटकांनी म्हणा किंवा जे असे वेगळे आहेत यांनी खूप वेळा त्यांची अवमानना केलेली आहे. त्यांचे पुतळे असतील, त्यांच्या पोस्टर असतील, फोटो असतील, यांचा अनेक वेळा अवमान केलेला आहे. परंतु ते एक विचार आहेत, ते या जगातून कधीच संपू शकणार नाहीत. त्यामुळं अशा लोकांबद्दल जास्त हे करण्यापेक्षा आम्हाला उद्या आमची मुलं जिथं शिकणार आहेत त्या शाळेमध्ये मनुस्मृती नको आहे हे मात्र ती निश्चित आहे. आणि यासाठी यासाठी तुमचं काय मत आहे हे तुम्ही नेहमी स्पष्ट केलं पाहिजे, तरच तुमचा प्रामाणिकपणा आहे. फक्त जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्याचा तुम्ही रस्त्यावर याल तर तो भारत देश हा महाराष्ट्र कदापिही मान्य करणार नाही असं आम्हाला वाटतं. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.